रक्षाबंधनाच्या दिवशी नाशिकच्या वडनेर दुमाला या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षाच्या आयुषचा मृत्यू झाला. त्यानंतर 12 दिवस उलटून देखील वन विभागाने या बिबट्याला जेरबंद केलं नाही. म्हणून आज संपूर्ण वडनेर दुमाला पंचक्रोशीतील नागरिकांनी वन विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढत आंदोलन केले. त्याबरोबरच वन विभागाच्या कार्यालयाबाहेर या मांडला बिबट्याला जेरबंद करत नाही तोपर्यंत उठणार नसल्याचा पवित्रा नागरिकांनी घेतलाय. याबरोबरच या बिबट्याचे शूट आउट करा अशी देखील मागणी नागरिकांनी केली आहे.
आणि त्यांनी 7 दिवसात जर का त्यांनी पकडला नाही तर ते आम्ही आठव्या दिवशी ते आम्हाला करायचं ते आम्ही करू आणि त्याला सर्व जबाबदार तेच असतील.
7 दिवसात जर बिबट्याला जेरबंद केलं नाही तर मग पुढचं काय करायचं ते आमचे आम्ही बघून घेऊ. समाधान आमचं बाळ गेलंय, आम्ही समाधानी कसं असणार आहे? आम्ही समाधानी नाहीये. जोपर्यंत आमच्या एरियातून ते बिबटे गायब होत करत नाहीये तोपर्यंत आम्ही कोणत्याच उत्तरांनी समाधानी नाही.
वन विभागाने 7 दिवसात जर खरंच कारवाई केली नाही तर आम्ही पुढचा जो मोर्चा आहे, आमची ग्रामसभा घेऊन संपूर्ण पंचकृषीला एकत्र घेऊन पुढचा निर्णय आम्ही घेणार आहोत. पण पुढचा निर्णय आमचा हा वन मंत्र्याच्या बंगल्यावरती असेल.
पिंपळगाव, दाडेगाव सगळे आपल्याकडे जाळ्या करताय. म्हणजे आता असं झालंय की लोक पिंजऱ्यात जात आहे, बिबट्या बाहेर फिरताय. म्हणजे हा समाज म्हणतो आपण हा एरिया कोणासाठी, आपल्यासाठी की बिबट्यांसाठी? बिबट्यांसाठी जंगल आहे, त्यांना तिकडे नेऊन सोडायला पाहिजे. आणि या उत्तरात आम्ही समाधानी नाहीये, पण तरी आपण पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आम्ही 7 दिवस त्यांना देतोय. त्यानंतर जे काही होईल त्यांना ते जबाबदार असतील, आम्ही नसणार.
आता यावर वन अधिकाऱ्यांनी 7 दिवसात या बिबट्याला जेरबंद करण्याचे आश्वासन देण्यात आल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
सर्वांना माहिती आहे ना, 8 तारखेला एक छोटा मुलगीची आहे ना, जे बिबट्यावरून ते हत्या झालेली होती. त्या संदर्भात आमच्या डिपार्टमेंटने तेव्हापासून 8 तारखेपासून आजपर्यंत आम्ही एकूण तिथे आहे ना ओनली 19 जो आहे ना ट्रॅप कॅचेस आम्ही लावलेले आहे. त्याचे मॉनिटरिंग चालू आहे. ताकी काय अभी जो मान्सून चालू असल्यामुळे तिथे काही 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 लोकल काही आम्हाला काही अडचणी येतात, ते दूर करून देते ना, नक्की आम्ही लवकरात लवकर ते पकडण्याची कारवाई आम्ही त्यांच्याकडून आम्ही करण्यात येईल.
जर 7 दिवसात बिबट्या जेरबंद झाला नाही तर आम्ही 8व्या दिवशी आम्हाला काय करायचे ते करू, असा इशारा देखील गावकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.